नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कॅनन या कीटकनाशकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला सुरू करूया कॅनॉन या कीटकनाशकाबद्दल माहिती. मित्रांनो, कॅनॉन या कीटकनाशकामध्ये क्लोरोपायरीफॉस पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के ई सी असे प्रमाण आहे. मित्रांनो, या कीटकनाशकाचे वर्णन या प्रकारे आहे. कॅनॉन हे ऑर्गॅनोफॉस्फरस कीटकनाशकाच्या गटाशी संबंधित आहे. अनेक पिका पिकावर याची शिफारस केली जाते आणि विशेषतः वाढलेल्या खादाड अळ्यांना तात्काळ नियंत्रणाची गरज असते. कॅनॉनच्या कीटकांच्या मज्जासंस्थेवर जोरदार प्रभाव पडतो आणि मेण आणि लिपिड्स इत्यादींनी बनलेल्या अळ्यांच्या जाड भिंतीमध्ये प्रवेश करण्याची क्षमता असते. जलद भेदकतेमुळे ते वाढलेल्या अळ्यांविरुद्ध सर्वात लोकप्रिय कीटकनाशक आहे. मित्रांनो, याचा फायदा असा आहे, हे कीटकनाशक जास्त <clears throat> दिवस पिकावर असते. मित्रांनो, कॅनॉन हे विविध पिकामध्ये शोषक किडीचे प्रभावी नियंत्रण देखील देते. त्यामुळे अनेक कीटकांच्या हल्ल्याच्या परिस्थितीत याचा वापर केला जातो. कॅनॉन हे एक किफायतशीर संयोजन उत्पादन आहे. मित्रांनो, कॅनॉन हे कीटकनाशक मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, अमेरिकन बोंडअळी, स्पॉटेड बोंडअळी, गुलाबी बोंडअळी आणि स्पोडोप्टेरा लिटुरा इत्यादी कीटकांचे नियंत्रण करण्यासाठी केले जाते. याची शिफारस मित्रांनो भात, कापूस, वांगी अशा प्रकारच्या पिकामध्ये केली जाते. याचा डोस प्रति मिली दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये असा आहे. प्रतिपंपासाठी तीस मिली प्रति मित्रांनो, तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी याचे प्रमाण आहे. तीनशे मिली प्रति एकर फवारणी याचे प्रमाण आहे. मित्रांनो, हे होते कॅनॉन या कीटकनाशकाबद्दल माहिती. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.